Maharashtra माझावर सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रातील विविध घडामोडी तसेच महाराष्ट्राशी संबंधित विविध अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट्स करायलासुद्धा विसरू नका. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण लाडक्या बहिणीबद्दल अजून एक आनंदाची बातमी सांगणार आहोत. ती म्हणजे भाऊबीजेची ओवाळणी ॲडव्हान्समध्ये देणार अशी घोषणा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना केलेली आहे. तर काय आहे ही बातमी आपण पाहूया. महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि आत्मसन्मानासाठी महायुती सरकारने सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद पडू देणार नाही, पुढील पाच वर्षे ही चालू राहील असा शब्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी परळीमध्ये जिल्हा बीड येथे जनसन्मान यात्रेच्या सभेप्रसंगी दिला. तसेच भाऊबीजेची ओवाळणी म्हणून लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर व नोव्हेंबर या महिन्याचे तीन हजार रुपये दहा ऑक्टोबर रोजी लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा होतील अशी घोषणासुद्धा या प्रसंगी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेली आहे. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या दोन हप्त्याच्या रकमेतून स्वतःचा व्यवसाय सुरू करून एका आठवड्यात बारा हजार रुपयाचा नफा मिळवणाऱ्या परळी येथील नेहरू चौकातील अक्षरा अक्षय शिंदे या महिलेचा अजित पवार व मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. आर्टिफिशियल वटवृक्ष तयार करण्याचा व्यवसाय अक्षरा शिंदे यांनी सुरू केलेला आहे. त्याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या भाषणातून त्यांचे कौतुक केले आणि या दोन हप्त्याच्या रकमेतून सुरू केलेल्या या व्यवसायाबद्दल त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आणि त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. तर लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची ही अजून एक खुशखबर आपल्यापर्यंत पोहोचत आहे. नक्कीच व्हिडिओ हा महत्त्वाचा असून इतरांनासुद्धा शेअर करायला विसरू नका. लाईक, शेअर आणि कमेंट्स करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.